विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मालेगावमध्ये एका छोट्याशा टपरीमध्ये टेलरिंगचा व्यवसाय करणाऱ्या एका तरुणाने त्या शहरातील नामवंत वकील म्हणून प्रतिष्ठा मिळेपर्यंतचा टप्पा गाठला. आपलं शिक्षण अपूर्ण राहिल्याची रुखरुख त्याला सतत लागून होती. अशातच त्याला कळालं की नाशिकच्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठात शिक्षण घेण्याची संधी उपलब्ध झाली आहे. 12वीची परीक्षा उत्तीर्ण नसल्याने त्याला पारंपरिक विद्यापीठांचे दरवाजे बंद होते. पण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या पूर्वतयारी या शिक्षणक्रमानं त्याला उच्च शिक्षणाची दारे उघडं करून दिलीत. या विद्यार्थ्याने बघता बघता पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर कायद्याचंही शिक्षण घेतलं. आज वकिली पेशात प्रवेश करून हा विद्यार्थी प्रतिष्ठेचं आयुष्य जगतो आहे. ज्या पूर्वतयारी शिक्षणक्रमाने या विद्यार्थ्याला प्रगतीचे मार्ग खुले करून दिले, हा पूर्वतयारी शिक्षणक्रम नेमका आहे तरी का, हीच माहिती घेण्यासाठी आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या विद्यार्थी सेवा विभागाचे उपसंचालक प्राध्यापक नारा शिंदे यांना भेटूया.
विद्यार्थी मित्रांनो, पारंपरिक विद्यापीठाच्या महाविद्यालयामध्ये BA BCom पदवी शिक्षण क्रमात जर प्रवेश घ्यायचा असेल तर 12वी उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. परंतु जे काही विद्यार्थी 12वी उत्तीर्ण नाहीत किंवा ज्यांचं 12वीपर्यंत शिक्षण झालेलं नाही किंवा घेऊ शकलेलं नाही, या ना त्या कारण अनेक कारणं असतात त्यासाठी. उदाहरणार्थ गृहिणी की ज्यांचं लग्न झाल्यानंतर त्यांना पुढचं शिक्षण ते घेऊ शकत नाही. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या व्यवसायामध्ये वेगवेगळ्या व्यक्ती जर गुंतल्या तर त्यांना पुढच्या शिक्षणाच्या वाटा बंद होतात. म्हणून अशा सर्व विद्यार्थ्यांना पुढच्या शिक्षणाची संधी मिळावी म्हणून विद्यापीठाने पूर्वतयारी शिक्षणक्रम हा सुरू केलेला आहे. पूर्वतयारी शिक्षणक्रम हा 4 महिने कालावधीचा आहे. यासाठी वर्षातनं 2 तुकड्या विद्यापीठ आयोजित करतं, एक जानेवारी मे आणि दुसरी जून सप्टेंबर.
जानेवारीमध्ये पूर्वतयारी शिक्षणक्रमाची सुरुवात होते आणि मेमध्ये त्याची परीक्षा होते. तसंच जूनमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो, सप्टेंबरमध्ये त्याची परीक्षा होते आणि या दोन्ही तुकड्याच्या विद्यार्थ्यांना जे उत्तीर्ण झालेले आहेत त्यांना प्रथम वर्षास ऑक्टोबरमध्ये प्रवेश देण्यात येतो.
हा 4 महिने कालावधीचा शिक्षणक्रम फार अवघड असतो का, अशी शंका तुमच्या मनात आली असेल. आणि या शिक्षणक्रमात नेमका कशाचा अभ्यास करावा लागतो हाही प्रश्न आपल्याला पडेल. या विद्यापीठाच्या मानव विद्या शाखेचे म्हणजे स्कूल ऑफ ह्युमॅनिटीचे संचालक प्राध्यापक रमेश वरखेडे यांनाच आपण ही माहिती विचारूया की खरंच हा शिक्षणक्रम फार अवघड असतो का?
मुळीच नाही. अहो, त्यात अवघड का असायचं? तिथे काही तुम्हाला इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र अशा कुठल्या एखाद्या विषयाचा थोडाच अभ्यास करायचा आहे. हां, कोणत्याही विषयाचा अभ्यास कसा करायचा, वाचायचं कसं, टिपणं कशी काढायची, एखादा विषय लक्षात कसा ठेवायचा, या सगळ्याचा अभ्यास म्हणजे पूर्वतयारी अभ्यासक्रम. बरं, त्यामध्ये थोडंसं गणित, थोडंसं इंग्रजी जरूर आहे, पण त्याचा धसका घ्यायचं काही कारण नाही. इंग्रजी काय आहे? अहो, तुम्हाला पेपर वाचता आला पाहिजे, कुठेतरी बाहेरगावी गेलात तर थोडंसं संभाषण करता आलं पाहिजे, गरजेपुरता इंग्रजी, निदान डिक्शनरी बघण्यापुरता एवढं तर इंग्रजी यायला पाहिजे, तेवढं इंग्रजी तिथे आहे. गणित तरी काय, जिथे कुठे व्यवहारामध्ये तुम्हाला सरासरी काढावी लागते किंवा कुठेतरी हिशेब मांडावा लागतो, एवढ्यापुरता गणिताची सूत्र आहेत. पण मुख्य भर आहे तो अभ्यास कसा करायचा, लक्षात कसं ठेवायचं, पुस्तकामधले महत्त्वाचे मुद्दे कसे अधोरेखित करायचे आणि निरनिराळे मुद्दे एकत्रितपणे टाचून एखादं उत्तर कसं तयार करायचं, याची तंत्र आणि युक्त्या सांगणारा हा अभ्यासक्रम आहे. मग कशाला कशाला तो अवघड मानायचा?
या अभ्यासक्रमानंतर केवळ बीएच नव्हे तर बीकॉमही आपण करू शकतात. विशेषतः आपण एखाद्या व्यावसायिक संस्थेत जर कामाला असाल तर बीकॉम करणं अधिक फायद्याचं ठरतं. या विद्यापीठाच्या वाणिज्य आणि व्यवस्थापन विद्याशाखेचे संचालक डॉक्टर पंडित पलांडे यांनाच आपण ही माहिती विचारूया.
यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा पूर्वतयारीचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर आपल्याला बीकॉमच्या शिक्षणक्रमाला प्रवेश घेता येऊ शकतो. बीकॉमच्या शिक्षणक्रमामध्ये व्यवहारामध्ये ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता भासते त्या गोष्टी अभ्यासक्रमामध्ये आणण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. उदाहरणार्थ सध्या जर आपण पाहिलं तर नोकरी मिळणं थोडं कठीण झालेलं आहे आणि मग अशा वेळी विद्यार्थी पदवीधर होऊन काय करायचं, तर विद्यार्थ्यांनी व्यवसाय करावा अशी अपेक्षा सरकारची आहे आणि इतर संस्थांची देखील आहे. म्हणून मग व्यवसाय करण्यासाठी विद्यार्थ्यांना उपयोगी पडावेत अशा प्रकारचे अभ्यासक्रम आपण या बीकॉमच्या शिक्षणक्रमामध्ये दिलेले आहेत. उदाहरणार्थ उद्योजकता विकास, कार्यालयीन व्यवस्थापन हे जे अभ्यासक्रम आपण विद्यार्थ्यांना देतो त्या अभ्यासक्रमांच्या मधून विद्यार्थ्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करताना प्रकल्प कसा तयार करावा, प्रकल्प निश्चिती कशी करावी, कोणकोणत्या सेवा सुविधा व्यवसायांना मिळू शकतात इत्यादी बाबतची सगळी माहिती जी आहे ती आपण या अभ्यासक्रमातून दिलेली आहे. कार्यालयीन व्यवस्थापनाच्या अभ्यासक्रमामध्ये देखील व्यवहारामध्ये किंवा कार्यालयामध्ये कोणकोणत्या पद्धतीचा अवलंब केला जातो, कोणकोणत्या साधनांचा वापर केला जातो याची देखील माहिती या अभ्यासक्रमातून आपण विद्यार्थ्यांना दिलेली आहे. म्हणजे हे अभ्यासक्रम तयार करत असताना आपण व्यवहारी दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून जास्तीत जास्त व्यवहारामध्ये विद्यार्थ्यांना या अभ्यासक्रमाचा कसा फायदा होईल याचा विचार केलेला आहे. अनेक वेळा विद्यार्थ्यांना कम्युनिकेशन म्हणजे संज्ञापन याच्यामध्ये प्रश्न निर्माण होतात. चांगल्या पद्धतीनं संज्ञापन करणं हे अत्यंत आवश्यक आहे. म्हणून संज्ञापनाचा विचार करून म्हणजेच कम्युनिकेशनचा विचार करून आपण एक अभ्यासक्रम कम्युनिकेशनवरती देखील विद्यार्थ्यांना दिलेला आहे. आताचं जग हे आपण जागतिकीकरणाचं जग असं म्हणतो, तर या जागतिकीकरणाच्या पार्श्वभूमीवरती विद्यार्थी व्यवहारामध्ये टिकून राहावा, त्यांनी व्यवहारामध्ये आपला पाय चांगला रोवावा या दृष्टिकोनातून आपण कम्प्युटरचे देखील अभ्यासक्रम या बीकॉमच्या शिक्षणक्रमामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कम्प्युटरमधलं देखील अगदी अद्ययावत ज्ञान विद्यार्थ्यांना मिळावा या दृष्टिकोनातून या अभ्यासक्रमाची रचना आपण केलेली आहे. अशा प्रकारे व्यवहारामध्ये जास्तीत जास्त उपयोगी पडतील अशा प्रकारचे अभ्यासक्रम या बीकॉमच्या शिक्षणक्रमामध्ये आपण दिलेले आहेत. ज्यांना एका ठराविक व्यवसायात जायचंय, उदाहरणार्थ बँकिंग व्यवसाय असेल, इन्शुरन्सचा व्यवसाय असेल, अशा विद्यार्थ्यांना देखील त्या त्या विषयातलं त्या त्या व्यवसायातलं सखोल ज्ञान मिळावं या दृष्टिकोनातून आपण बँकिंग आणि इन्शुरन्स याचे देखील स्पेशलायझेशन विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणार आहोत. हे सगळे अभ्यासक्रम ज्या पद्धतीने आपण तयार केलेले आहेत त्याचा जास्तीत जास्त उपयोग विद्यार्थ्यांना नोकरी मिळवण्यामध्ये, त्याचप्रमाणे स्वतःचा व्यवसाय करण्यामध्ये जास्तीत जास्त उपयोग होईल याची काळजी मुक्त विद्यापीठाने घेतलेली आहे.
अशा पद्धतीने पूर्वतयारी शिक्षणक्रम पूर्ण करून पदवीपर्यंत शिक्षण घेतलेले विद्यार्थी काय म्हणतायत ते पाहूया.
आम्ही शेती करत करत ही पदवी घेतलेली आहे मुक्त विद्यापीठातून आणि पुढेही काही मुक्त विद्यापीठाचे कोर्सेस आहेत ते करण्याचा विचार आहे माझा.
मुक्त विद्यापीठाने मला दोन गोष्टी महत्त्वाच्या दिल्या. एक म्हणजे आत्मविश्वास जो आहे हा मला दिला आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे मला जे वाटतं की मराठीमध्ये अनेक जे शब्द आहेत, जी ज्ञानभाषा ज्याला मराठी म्हणतो, ती विकसित करण्यामध्ये मुक्त विद्यापीठाने फार मोठा हातभार लावला आहे.
माझं नाव कीर्तिमाला हनुमंतराव कांबळे आहे आणि माझी बहीण प्रज्ञा हनुमंतराव कांबळे आहे. काही कौटुंबिक अडचणींमुळे माझं शालेय शिक्षण होऊ शकलं नाही, पण केवळ यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामुळे आज आम्ही दोघी ग्रॅज्युएट आहोत.
या मुक्त विद्यापीठाचं वैशिष्ट्य असं की वयाची 18 वर्ष पूर्ण केलेल्या कोणत्याही विद्यार्थ्याला या विद्यापीठात प्रवेश घेता येतो आणि मराठी भाषेत उत्तरं लिहिता येत नाहीत म्हणून इंग्रजी भाषेत उत्तरं लिहिण्याची परवानगी मिळवलेले विठ्ठलभाई मेहतांसारखे वयोवृद्धही इथं आपलं शिक्षणाचं स्वप्न साकार करू शकतात.
मैं विठलदास सी मेहता, गुजरात का रहवासी और बॉम्बे में मैंने आज 50-60 साल से मैं रहता हूँ और कपड़े का मैं व्यापारी और मेरी उम्र है अभी 76, 74 साल का हूँ। पढ़ने का तो दिल बचपन से था, इसमें से कुछ मौका मिला और ये मौका ये यूनिवर्सिटी ने मुझे दिया है तो मैं आज एमए कर सका हूँ और ये मेरी लाइफ में एक पुनर्जन्म है। मुझ मजवी आलो जैसा तुकाराम जी ने कहा है, ऐसा तरह से मेरा आज फिर से एक नया जन्म प्राप्त हुआ है। बस इतना मैं बोल सकूं, दूसरा तो इसके बारे में और क्या। और मैं भगवान की प्रार्थना करता हूं कि हर एक मेरी जैसे उम्र के जो आज वृद्ध लोग है उसको हर एक को जरा समय के लिए भी और प्रत्येक उम्र के लिए भी एक कामयाबी होवे, ऐसा मेरी प्रार्थना है। बस इतना ही मैं बोल के।
या मुक्त विद्यापीठाची अभ्यास पद्धती अन्य विद्यापीठांपेक्षा थोडी वेगळी आहे. म्हणजेच इथं स्वतः स्वतःचं अध्ययन करणं अभिप्रेत आहे.
कारण ह्या विद्यापीठातलं पुस्तकं हा सर्वात मोठा भाग आहे. कारण पारंपरिक विद्यापीठामध्ये शिक्षक ज्याप्रमाणे वर्गात शिकवतो त्यापेक्षा सुद्धा इथे थोडी वेगळी संकल्पना अशी आहे की स्वयं अध्ययन विद्यार्थ्यांनी करावं. मग हे स्वयं अध्ययन करताना जी पुस्तकं त्यांनी वापरायची आहेत ती त्याला सहज समजतील, जसं काही शिक्षक शिकवतोय अशा पद्धतीने, म्हणजे शिक्षक जसा वर्गात उदाहरणं देतो त्या पद्धतीने ही उदाहरणं त्या पुस्तकामध्ये दिलेली असतील आणि अशा पद्धतीने सहज समजेल अशा प्रकारांनी पुस्तकं वाचून अभ्यासक्रम पूर्ण करत असताना त्याच्या बरोबरीनेच त्याला, ज्याला आपण ऑडिओ व्हिडिओ कॅसेट्स म्हणतो, तशा प्रकारची एक पूरक अशी व्यवस्था, आणि त्या पूरक व्यवस्थेच्या बरोबरीने त्याला जर त्याच्यातूनही काही समजलं नाही तर मग शिक्षक त्याला वर्गामध्ये काही थोड्या वेळामध्ये, कारण पारंपरिक विद्यापीठामध्ये जर का 50 तास त्याच्यासाठी द्यावे लागत असतील तर आपण ह्या काउन्सिलिंगसाठी साधारणपणे 15 ते 20 तास पुन्हा एकदा त्यांना देतो. म्हणजे जे स्वतःहून शिकलेले आहेत ते पुस्तकं वाचून किंवा ऑडिओ व्हिडिओ कॅसेट्स पाहून आणि पुन्हा शिक्षकांनी त्यांच्या ज्या काही गोष्टी त्यांना समजल्या नाहीत त्या पुन्हा समजून देण्याची व्यवस्था ह्या विद्यापीठामध्ये आहे. आणि हे सर्व अत्यंत माफक अशा फीमध्ये, म्हणजे जे पारंपरिक विद्यापीठामध्ये थोडंसं महागडं अशा प्रकारचं शिक्षण आहे त्यापेक्षा सुद्धा कमी किमतीमध्ये आणि तितक्याच दर्जाचं अशा प्रकारचं शिक्षण ह्या व्यवस्थेमध्ये आपण देण्याची व्यवस्था केली.
ही स्वयं अध्ययनाची पुस्तकं विद्यार्थ्यांना विद्यापीठच देतं. या व्यतिरिक्त दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीद्वारे विद्यार्थ्यांसाठी आठवड्यातून दोनदा म्हणजे बुधवारी आणि शुक्रवारी सकाळी 7:30 वाजता कार्यक्रम प्रक्षेपित केले जातात. मार्गदर्शनासाठी महाराष्ट्रभरात सर्वत्र अभ्यास केंद्र आहेत. तिथे उपस्थित प्राध्यापकांशी चर्चा करून विद्यार्थ्यांना अभ्यासातला कठीण भाग समजावून घेता येतो. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की प्रवेश घेण्यासाठी कुठे जायचं आणि या पूर्वतयारी शिक्षणक्रम प्रवेशासाठी कोणकोणती कागदपत्र आणायची, ही माहिती आपण प्राध्यापक नारा शिंदे यांनाच विचारूया.
आता हा प्रवेश कुठे मिळेल महत्त्वाचा प्रश्न तुमचा आहे. तर महाराष्ट्रामध्ये आमची 8 विभागीय केंद्र आहेत. उदाहरणार्थ अमरावती, नाशिक, पुणे, औरंगाबाद, कोल्हापूर, मुंबई, नांदेड आणि नागपूर अशा या 8 ठिकाणी विभागीय केंद्र आहेत. या विभागीय केंद्राच्या कार्यालयामध्ये आपल्याला प्रवेश अर्ज मिळू शकतो. तसेच महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्येही आमचे अभ्यास केंद्र आहेत. त्याचप्रमाणे तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा अभ्यास केंद्राचं जाळं आम्ही निर्माण केलेलं आहे. आपल्या परिसरामध्ये निश्चितच मुक्त विद्यापीठाचं अभ्यास केंद्र आपल्याला मिळेल. त्या ठिकाणी जाऊन आपण प्रवेश अर्ज घ्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, पात्रतेच्या बाबतीत आपण जो प्रश्न विचारला तो अतिशय महत्त्वाचा आहे. मगाशी मी आपल्याला म्हटलं की ज्यांचं वय वर्ष 18 पूर्ण आहे अशांना पूर्वतयारी शिक्षण क्रमास प्रवेश देण्यात येतो. 18 वर्षे वय पूर्ण असण्यासाठी त्याचा जो पुरावा लागतो तो ग्रामपंचायत, नगरपालिका किंवा महानगरपालिका यांच्यातील जन्मनोंदणीचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला की ज्यामध्ये जन्मतारखेची पूर्णपणे नोंद केलेली असते. याशिवाय आपल्याला जे काही शुल्क सांगितलेलं आहे विद्यापीठाने निर्धारित केलेलं आहे त्या शुल्काचा DD आणि एक फोटो प्रवेश अर्जासोबत आपल्याला जोडायचा आहे. हा प्रवेश अर्ज आपण आपल्या अभ्यास केंद्रावर किंवा विभागीय केंद्रावर नेऊन द्यायचा आहे.
हा शिक्षणक्रम पूर्ण केला की तुम्हाला मिळतो पदवीच्या म्हणजे BA किंवा BComच्या प्रथम वर्षाला प्रवेश. नंतर द्वितीय आणि तृतीय वर्ष पूर्ण केलं की तुम्हाला मिळते पदवी.
आता तुमच्या मनात नेमका प्रश्न येईल की या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या पदव्यांना मान्यता आहे का?
हो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या सर्व प्रमाणपत्र, पदविका आणि पदवी यांना महाराष्ट्र शासनाची मान्यता आहे आणि हे ज्या काही या पदव्या किंवा हे जी काही प्रमाणपत्र आहेत हे इतर विद्यापीठांच्या तुलनेमध्ये समकक्ष आहेत, म्हणजेच इतर विद्यापीठांची देखील त्याला मान्यता आहे. नवीन विद्यापीठ सुरू झालं की असे प्रश्न आपल्या सर्वांच्या मनामध्ये येणं साहजिकच आहे, परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ हे 1989च्या महाराष्ट्र शासनाच्या कायद्यानुसार स्थापन झालेलं आहे. म्हणजे जी विद्यापीठं महाराष्ट्र शासनाच्या किंवा केंद्र शासनाच्या कायद्यानं स्थापन होतात त्या विद्यापीठांच्या पदव्यांना समकक्षता असते. त्याचप्रमाणे आपल्या विद्यापीठाच्या पदवीला देखील आणि प्रमाणपत्रांना देखील समकक्षता आहे. इतर विद्यापीठांच्या प्रमाणेच या पदव्या देखील ग्राह्य धरल्या जातात. आपल्याला एक उदाहरण म्हणून मी सांगू इच्छितो की आपल्याकडून यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाकडून जे विद्यार्थी पदवीधर झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांना MPSC आणि UPSCच्या परीक्षांना देखील बसता येतं, त्यांना तिथे देखील नोकरीची संधी उपलब्ध होऊ शकते. इतर विद्यापीठाच्या पदवीधारकाप्रमाणेच आपले विद्यार्थी देखील या स्पर्धेमध्ये उतरू शकतात आणि त्याच्यामध्ये यश मिळवू शकतात. तसेच विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजेच UGC यांच्या कायद्यानुसार त्यांचं जे कलम 12B आहे यानुसार इतर विद्यापीठांना मान्यता दिली जाते, तीच मान्यता या कलम 12B नुसार आपल्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाला देखील आहे. त्याच्यामुळं इतर विद्यापीठांप्रमाणेच आपल्या विद्यापीठाची पदवी देखील समकक्ष मानली जाते. त्यामुळं आपल्या मनामध्ये जर या विद्यापीठाच्या पदवीच्या समकक्षतेबद्दल जर शंका असेल तर ती आपण काढून टाकली तरी चालेल. विद्यार्थी मित्रांनो, या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातर्फे मी सांगितलेल्या या सर्व शिक्षणक्रमातील अभ्यासक्रमांची क्रमिक पुस्तकच आपल्याला दिली जातात एवढंच नाही, तर त्याच्यासोबत जो काही या अभ्यासक्रमातला अवघड भाग असेल तो सोपा करून सांगण्यासाठी आपण ऑडिओ आणि व्हिडिओच्या कॅसेट्स, ज्याला दृकश्राव्य माध्यमांचा उपयोग आपण म्हणू, तर या ऑडिओ व्हिडिओच्या कॅसेट्स आपल्याला दिल्या जातात. या माध्यमातून या कॅसेट्सच्या द्वारे आपल्याला जो काही अवघड भाग असेल तो सोप्या पद्धतीने सांगितला जातो. म्हणजे फक्तच क्रमिक पुस्तकं वाचून आपण अभ्यास करायचा आहे असं नाही, तर या ऑडिओ व्हिडिओच्या कॅसेटचा वापर करून देखील आपल्याला अभ्यास करता येतो. म्हणजेच अभ्यासाच्या जे काही जुन्या पद्धती होत्या त्या जुन्या पद्धती आता बाहेर जाऊन नवीन पद्धती येत आहेत आणि मनोरंजक पद्धतीने अभ्यास करणं आता आपल्याला सोयीचं होत आहे.
मित्रांनो, बँकेत शिपाई म्हणून काम करणाऱ्या या व्यक्तीनं मुक्त विद्यापीठाच्या पूर्वतयारीला प्रवेश घेतला, त्यात उत्तीर्ण झाले, नंतर पदवी मिळवली. आज त्याच बँकेत त्यांना क्लार्क म्हणून बढती मिळाली आहे. असे अनेक विद्यार्थी आपलं पदवीचं शिक्षण पूर्ण करून पुढे गेले. कुणाला बढती मिळाली, कुणी MPSC उत्तीर्ण होऊन शासकीय नोकरी मिळवली, कुणी पदव्युत्तर शिक्षणाकडे वळालं, तर कुणी नव्यानं शिक्षण घेण्यास पात्र झाले.
या विद्यापीठाचं कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र आहे आणि नाशिकमध्ये जरी त्याचं मुख्य कार्यालय असलं तरी महाराष्ट्रातील 31 जिल्ह्यांच्या संदर्भात आपण 8 विभाग पाडलेले आहेत आणि प्रत्येक विभागामध्ये जवळजवळ 4 जिल्हे अशा पद्धतीने याची विभागणी झाली. या प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण तालुका पातळीवर पोहोचलेलो आहोत आणि विविध पद्धतीने जवळजवळ 800 अभ्यास केंद्राद्वारे आपण हे सगळे अभ्यासक्रम विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थ्यांना जी काही तास होतात ते तास सुद्धा शिकण्याचे त्यांच्या ह्या केंद्रांमध्येच राहतील आणि त्याचप्रमाणे त्यांच्या परीक्षा सुद्धा त्यांना केंद्रांमध्येच देता येतील आणि त्यामुळे नाशिकमध्ये येण्याची मुळीच आवश्यकता नाही. ज्ञानगंगा अगदी घरोघर पोहोचवण्याचं जे ब्रीदवाक्य आहे ते अशा विविध प्रकारच्या सुमारे 700-800 केंद्रांच्या द्वारे आपण थोड्याफार प्रमाणात साध्य करायचा प्रयत्न केला आहे.
यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे महाराष्ट्रातील सर्वच्या सर्व जिल्ह्यांमध्ये तसंच बऱ्याच तालुक्यांमध्ये अभ्यास केंद्रांचा जाळा आहे. तेव्हा तुमच्या नजीकच्या अभ्यास केंद्रावर त्वरित जा, प्रवेश अर्ज घ्या आणि प्रवेशाची प्रक्रिया पूर्ण करा. तुमचं उच्च शिक्षणाचं स्वप्न आता साकार होणार आहे, त्यासाठी आमच्या शुभेच्छा. तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असल्यास त्वरित संपर्क साधा. संचालक विद्यार्थी सेवा विभाग, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, ज्ञानगंगोत्री, गंगापूर रोड, नाशिक 422222 किंवा फोन करा नाशिक 0253 27 17 14 27 17 15. वेबसाईटचा पत्ता www.ycmou.com.